महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत शहरातील मदिना चौक येथे भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झालाय तर दोघांवर उपचार सुरू आहेत. वसमत येथील मदिना चौक येथे मातीने भरलेल्या हायवाने उभ्या असलेल्या प्रवाशांना चेंगरलंय. तसंच रिक्षावर पलटी होऊन रिक्षाचाही चेंदामेंदा झालाय. यामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय तर दोघांना उपचारासाठी नांदेड येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. वसमत येथील मदिना चौकात घडलेल्या अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. वसमत शहरालगत अनेक वीटभट्ट्या आहेत. तसेच वीटभट्ट्यांसाठी लागणाऱ्या मातीचे हायवा डंपर हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणाहून ये जा करत असतात. मदिना चौक येथे मातीने भरलेल्या हायवा डंपरने दोन जणांना चेंगरून यामध्ये दोन जणांना गंभीर जखमी केले. ही घटना घडताच वसमत विधान परिषदेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलीस प्रशासन व वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना ताबडतोब तात्काळ मदत करण्याचं त्यांनी आवाहन केलंय. या घटनेच्या ठिकाणी पोलीस प्रशासन, वैद्यकीय अधिकारी, सामाजिक नेते तसंच हजारोंच्या संख्येने नागरिकांनी मदतीसाठी प्रयत्न केले. दोन क्रेनच्या सहाय्याने पलटी झालेल्या हायवा डंपरला बाजूला काढून रस्ता सुरळीत करण्यात आलाय. वसमत शहरातील मदिना चौकात भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झालाय तर दोन जण गंभीर जखमी झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.